एक खुनी खून करून येतो आणि लोकांना त्याच्यावर अजिबात संशय देखील येत नाही. तो तो खून करून सराईतपणे सगळ्यांच्यामध्ये वावरत असतो. खरं कुणाला जरा जसा संशय येत नाही की याने काय खून केला असेल किंवा काय. आणि 2 तासानंतर त्याच्या डोक्यात विचार येतो, परत आपण खून केलेल्या ठिकाणी परत जाऊया. आणि तो 2 तासानंतर तिथे जातो आणि तिथे एक मुलगीचा मृतदेह असतो. ती एक 19 वर्षाची मुलगी असते, तिचा मृतदेह पडलेला असतो आणि तिच्याशी तो बलात्कार करतो. पहिल्यांदा प्रयत्न करतो बलात्कारचा, तो त्याचा प्रयत्न यशस्वी होतो, त्याला संतुष्टी मिळते. परत आणि थोड्या वेळाने परत दुसऱ्यांदा आणि प्रयत्न करतो आणि दुसऱ्यांदा पण तो सफल होतो. आणि तिसऱ्यांदा जेव्हा तो प्रयत्न करत असतो तेव्हा त्याला असं वाटते की कुणाच्या तरी चावला लागल्यासारखं वाटते. त्याला असं वाटतं की आपल्याला कोणतरी बघत आहे आणि कोणतरी आपल्याकडे येत आहे, असं त्याच्या मनात भीती येते. आणि तो लगेच तिथून पळण्याचा विचार करतो आणि पळण्याच्या नादात तो त्याचा एक टी शर्ट आणि त्याची बॅग तिथेच मृतदेहापाशी सोडतो आणि तो पळून जातो. त्यानंतर सगळे पोलीस तिथे येतात आणि त्या टी शर्ट आणि बॅगवरून खुनीचा शोध घेण्यासाठी ते कारवाई सुरू करतात. नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. ही घटना गुजरातमधील आहे. गुजरातमध्ये एक मजदूर कुटुंब राहत असतं. त्या कुटुंबामध्ये एक मुलगी राहत असते 19 वर्षाची आणि ती बी कॉमच्या सेकंड इयरमध्ये शिकत असते. आणि एके दिवशी ती दुपारी 2:30 नंतर मी ट्युशन क्लासला जाते म्हणून घरात सांगून जाते आणि बराच वेळ होतो पण ती मुलगी काही घरी पोचत नाही. त्यावेळी घराची सगळी शोधाशोध करतात, त्यांना जिथे शक्य असेल तिथे ती तिचा शोध घेतात, पण त्यांना काहीच यश मिळत नाही. मग ती शेवटी पोलीस स्टेशनमध्ये जातात आणि पोलीस स्टेशनमध्ये तिची मिसिंगची तक्रार नोंदवतात आणि पोलीस पण या विषयाला गांभीर्याने घेते आणि त्या मुलीचा शोध लवकरात लवकर सुरू करतात. आणि मग तिच्या ट्युशन क्लासपासून जे सगळे CCTV वगैरे बघतात, तर एका CCTVमध्ये ती कॅप्चर झालेली असते. क्लासपासून रेल्वे स्टेशन आपल्या घराच्या दिशेने येताना दिसते, पण ती मध्येच कुठेतरी गायब झालेली असते. तेव्हा पोलिसांची पूर्ण टीम येते, डॉग स्क्वॉड वगैरे ते सगळे येतात आणि मुलीचा शोध जोराने सुरू होतो. आणि मग नंतर त्या पोलिसांना ती मुलगीचा मृतदेह सापडतो. एका आंब्याच्या बागेमध्ये त्या मुलगीचा मृतदेह पोलिसांना सापडतो आणि मग मुलगीचं पोस्टमॉर्टम वगैरे होतं. त्यामध्ये असं येतं की मुलगीचा मृत्यूच्या आधी मारहाण करून बलात्कार केला आणि मृत्यूनंतर देखील तिचा बलात्कार केला होता. मग ती घटनास्थळी टी शर्ट आणि जी बॅग सापडलेली असते त्यावरून ते यायचं म्हणतात आणि CCTV पूर्ण इलाक्याची CCTV ते चेक करतात. 200पेक्षा जास्त CCTV ते बघतात आणि त्यांना एका CCTVमध्ये तो टी शर्ट घातलेला मुलगा आणि ती बॅग त्यांना दिसते आणि मग त्याचा फोटो ते सगळीकडे सर्क्युलेट करतात आणि सगळ्या आजूबाजूला सगळीकडे विचारतात की या व्यक्तीला तुम्ही ओळखता का? तर सगळ्यांचं उत्तर असं येतं की नाही, आम्ही याला काही ओळखत नाही. तेव्हा पोलीस हातबल होतात. त्यामध्ये त्या केसमध्ये काहीच लीड मिळत नाही. काही दिवस असेच जातात. काही दिवसांनी पोलिसांना एक लीड मिळते की तुम्ही जो व्यक्ती शोधतात, ज्याचं वय साधारण 30 वर्ष आहे, हा व्यक्ती हरियाणाच्या एका जिल्ह्यातील राहणारा आहे. आणि मग पोलीस त्या ठिकाणी त्याच्या गावाच्या ठिकाणी जातात आणि तिथं गावाच्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना असं समजतं की असतो तो साधारण 5वीच्या वर्गामध्ये असल्यापासून त्याला चोरीची सवय लागलेली असते आणि सायकल चोरण्यामध्ये तो पटायचा असतो. सायकल चोरणे ही त्याची सवय असते आणि हायवेच्या कडेला जे मोठे ट्रक वगैरे उभे असतात त्या उभ्या ट्रकमध्ये देखील तो चोरी करायचा आणि कोणाला तरी लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने गाडीवरती बसून चोरी करण्याचा प्रयत्न करायचा. ही सगळी पोलिसांना त्याची हिस्ट्री समजली. त्याच्या अशा वागण्यामुळे त्याच्या घरचे देखील खूप चिंतित होते आणि रोजच्या तक्रारी, रोजची भांडणं यांना ते खूप वैतागले होते. त्यामुळे त्यांनी त्याला आपल्या घरातून हाकलून दिले होते आणि त्याच्याशी कोणताही संबंध त्यांनी ठेवलेला नव्हता. विकलांग होता आणि त्याला ड्रायव्हर व्हायचं होतं, पण त्याच्या विकलांगपणामुळे त्याचं ते स्वप्न काही पूर्ण झालं नाही आणि घरातल्यांनी पण त्याला हाकलून दिलं होतं. भारत सरकारच्या एका फॅसिलिटीमुळे दिव्यांग लोकांना ट्रेनमधून कुठेही सफर करता येतो, त्यांच्याकडून कोणतेही चार्जेस घेतले जात नाही. त्यामुळे तो कोणत्याही ट्रेनमध्ये बसायचा आणि कुठेही जायचा. कधी महाराष्ट्रामध्ये जायचा, कधी गुजरात, कधी तमिळनाडू, कधी कुठे तर कधी कुठे, असा त्याचा एक ठिकाणा नव्हताच. तो प्रत्येक ठिकाणी असा फिरत असायचा आणि जिथे जाईल तिथे असे कांड करत बसायचा. पोलिसांना गावातून त्याचा नंबर मिळाला आणि त्या नंबरचं लोकेशन त्यांनी ट्रेस करून त्याचा तो कुठे आहे ते शोधून काढलं आणि त्यावेळेला तो तमिळनाडूमध्ये होता आणि पोलीस त्या ठिकाणी पोचतात आणि तो एका रेल्वे स्टेशनवर असतो आणि तिथे जाऊन त्याला ते पकडतात आणि पोलीस त्याला काही विचारायच्या आधीच तो सांगू लागतो की मी असं असं ती बाई एक चालली होती आणि तिच्या दागिने होते आणि ते मी लूटमार करून तिच्याकडे काढून घेतले आणि तिचा खून केला. पण पोलीस म्हणले आम्ही ह्याच्याविषयी बोलत नाही, आम्ही दुसऱ्याविषयी बोलत आहोत. तर त्याने लगेच दुसरा विषय काढला. त्याने असे भरपूर गुन्हे केले होते. तो त्याचा पाढा वाचायला लागला. पोलिसांनी म्हटलं की तू गुजरातमध्ये एका 19 वर्षाच्या मुलीचा बलात्कार केला होता, त्या घटनेविषयी आम्ही बोलत आहोत. तेव्हा तो सगळं सांगतो की ती मुलगी ट्युशनवरून घरी जात असताना मी तिला किडनॅप केलं आणि त्या आंब्याच्या बागेमध्ये नेलं आणि तिथे तिला मारहाण केली, करून तिचा गळा दाबला आणि त्यानंतर आधी पण बलात्कार केला आणि त्यानंतर देखील तिचा बलात्कार केला आणि त्या गडबडीमध्ये माझी बॅग आणि टी शर्ट तिथे सुटला. तर अशा रीतीने गुजरात पोलिसांना त्या सिरियल किलरला पकडण्यात यश आलं आणि त्याच्यावरती आता गुन्हा दाखल आहे आणि त्याला पोलीस रिमांड होममध्ये त्याची रवानगी केली गेली आहे.
तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.